महाराज म्हणले हवाली केला गाव. मी श्यामा म्हणतो पत्र त्या धन्यानं. अरे आत्माराम पंत यास जीवाजीचा साष्टांग नमस्कार. तुम्ही दर्शविल्याप्रमाणे गावची वहिवाट चालूच आहे. गुण संपन्न, वेद संपन्न, शास्त्र संपन्न आत्माराम पंत यास जीवाजीच्या साष्टांग नमस्कार. तुम्ही सांगितल्याप्रमाणे गावची वहिवाट चालूच आहे. आपापल्या धर्माप्रमाणे वागलात, यात कोणता अधर्म होईल तो साहेबाचा मी पत्राने कळवू. एका जनार्दनी विनंती पत्र त्या भगवंताला. तसेच पार्वतीवा लवट्या माया आमच्या प्रेम करणारी माता बहिणी सोलापुरात काय सांगू महाराज, एवढी किन्ना बोलतात नाही इतकं फक्त सोलापूरमध्ये माझं प्रेम आहे. अख्ख्या सोलापूरच्या चारी कोपऱ्यातल्या महिला, वारकरी समाज, संप्रदाय समाज मला सगळेजण ओळखतात. कुठल्याही म्हणजे कोपऱ्यात गेलो तर मी नाही ना, कोणी पैसे द्या न द्या तिथं हजर आहे.
नाही, सोलापुरात कौतुक करा, पैसे येतात.
मला बोलवा कोणी न बोलवा, मी त्यांच्या सप्त्यामध्ये हजर असतो.
अजून एक आलं बघा.
आले आले पैसे आले. दशरथ गायकवाड. हा, सोलापूर आलं बघा प्रेम.
मग प्रेम महाराज, अहो माझं कसं दिया उसका भला
न दिया उसका भला.
आणि हे काय सांगतो महाराज, एकदा भेटले का मग कार्यक्रम, त्याला म्हणलं पैसे असाच महाराज तुम्हाला 3000 रुपये देतो आपण या. तुम्ही गेलो, कार्यक्रम तट मध्ये केला. कार्यक्रम केल्यावर त्यांना 10-10 नोटा घातल्या 1500. मला काय माहित आहे, मी तुला गावाच्या बाहेर गेलो बाबा लय बंडल दिसला, लय तुला काय घातलं मुस्तूर 15. बाप रे मुला, महाराज वळून आलो आलो तिथं फक्त दोनच म्हातारे, एक खाली बसलेला एक किनारून उभा. मी म्हणलं गावातले माणसं ह्या तमान गेले की म्हणलं, अरे बस महाराज म्हणलं सगळं खरं म्हणून
घ्या ते घ्या, सोलापूरचेच आहे ते.
सचिन येलगुंडे.
सचिन येलगुंडे या माऊलीने सुद्धा 101 रुपया दिला. धन्यवाद धन्यवाद. महाराज आलो फक्त दोनच बस, एक गिना घेतलेला आणि एक खाली बसलेला. मी म्हणलं अरे माणसं गेले म्हणला जिकडे तिकडे घरला. मग आता महाराष्ट्रामध्ये किती जरी फिरलो, किती हजाराचे स्पीकर लावले, किती लाखाचे लावले, पण रामकृष्ण हरी म्हणले की दिवसभर गाणी लावा, कांटाळ्या बसतल्या, पण राम कीर्तन हरी म्हणजे काय? यरती माईक दुःखाची जनती नाही आद्यंती अवसान.
जनते.
दोन म्हातारी होती. बोला महाराज पैसे आवा म्हणला, 10,000 नोटा कशा म्हणला, 100-100 द्या आणतो म्हणला. जाऊन तुझं गळा काय हिथं तर आहे म्हणला, बघू माझ्याकडे म्हणला. त्याला गेला, त्याच्या गळ्यात घातला, गेला त्याला गेला तर घरात तिकडं रातच्या 2 वाजल्या. अरे म्हणलं महाराज कवा येते महाराज? हे हे तसं येत नाही मला, त्याला जाऊन आणावं लागतं. मी म्हणलं हे ना तर घ्या तुम्ही. आता पैसे होते ते बी 1,500, 100-100 द्या तुम्हाला. तिकडे 2 वाजतो. त्याला म्हणलं महाराज हे ते असं येत नाही मला, त्याला जाऊन आणावं लागतं. मग आता ते बाई तिला घेतलं तरी गेला तिकडं. पण सकाळी 6 वाजता पाया पडला गावातला पण होता राज्य. महाराज तुम्ही आज इथं जाऊ का म्हणला. मी म्हणलं का हे आमच्या गावात इनाबिना हुबार कल्याण नसतंय म्हणला, मी का फक्त भारूड कीर्तन असतं म्हणलं. आज तुमचं भारूड होतं तुम्ही आता अडकवला का म्हणला, आमचं इनाबिना हुबारेला नसतं म्हणला. मग ती दोन माणसं ते आमच्या गावात नाही म्हणला. ते मुखात असलं खटकं खतरनाक खाल्लेला देवीला. एका चोराने गाव चोरीले. महाराज म्हणले हवाली केला गाव, डोळे गावची लागतील कवाडे. म्हातारा झाला तर मध्ये हलक्या वाजल्यावर चला फार. एका चोराने गाव चोरीले, त्याच्या मागे धावणे निघाले आणि चोराने गाव नाहीसी झाले. ए गावात राहिले कोण कोण, तुझ्या गावात राहिले
गावात राहिले कोण कोण, तुझ्या गावात राहिले कोण कोण,
कोण, गावात राहिले कोण कोण,
तुझ्या गावात राहिले कोण कोण, तुझ्या गावात राहिले कोण कोण.
गावात राहिले कोण कोण. एका चोराने, बरोबर आहे मला काय एका चोराने गाव चोरीले, त्याच्या मागे धावणे निघाले, चोराने गाव नाहीसी झाले. मुळीच गावा नव्हता पाया. हे कशामुळे व्हायला? 7 दिवसापासून दोनचा सूर करा. 7 दिवस झाले पहिल्यापासून आतापर्यंत दोनचा स्वर या महिन्यात बसला मिशीन मध्ये. अरे का चोराने गाव चोरी, त्याच्या मागे धावणे निघाले, चोराने गाव नाहीसे झाले. मुळीच गावा नव्हता पाया, वरचा गाव कुस गेला वाया, आणि उडाले देऊळ देव गेला वाया. सुनाला स्वर्गावरी पाया गेला पातळीवरी, आणि भिंत हिंदी दारोदारी आयची झाली प्रीत नवलपरी. देवा देवळा अवघी गुरुमूर्ती आणि एका जनार्दनी विश्रांती. अरे चोरले या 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 या. मेजर या साहेबांनी 51 रुपये दिले. आणि आमची ताई, हो ताई ना बरं, ती मीराबाईच्या चरणी अर्पण. बोला विठ्ठल. एका ब्राह्मणाच्या घरी खान पडले. अरे सात चोरा एक मुसळ नेले. बापुडे ब्राह्मण नागविले धावणे निघाले ओसगाव. ओसगावचा हनुमंत खोटा, ह्याचा बाप चुराट चोरटा, मारून घेतो दाही वाटा, चना चोहटा नागविले. नागविला चोहटा चव्हाणी ज्ञानी प्रभूची कोणी शेळी आली. हा गाढव बंदी खाली.
बंदी खाण्यात बोंबलत.
एका संन्याशाने कुत्रे खाल्ले.
खाऊ दे खाऊ दे.
काय म्हणतो? काय म्हणतो? हर कुत्रे हर. ए येड्या, इतकं लांब जायचं नाही. कसं एका बिहून बसलंय भित्र, उभ्या कानाच भोगतय कुत्रा.
मग कुत्र्याला बाहेर आला म्हणतात. ओ चपाती इकडे या.
एका बिहून
बसलाय भितर उभ्या कानात भुकतंय कुत्र. बसलाय भितर उभ्या कानात भुकतंय कुत्र.
उभ्या कानाच कुत्रा, एका बिहून बसलंय भित्र, उभ्या कानाच भोगतय
उभ्या कानात भुकतंय कुत्र. बसलाय भितर उभ्या कानात भुकतंय.
लोकांनी म्हणून तुझ्या भागाला कुत्रे तर होतं का म्हणून.
दोन दोन दोन.
तुझ्या आवाजामुळे कुत्री बी लागली ती.
अरे म्हणजे प्राण्याला सुद्धा मगा सुद्धा कीर्तनात एक हिकुट तिकडे गेलं, आता हिकुट दोन आला. हा, तुमचा पायगुण दोघाचा. एका संन्याशाने कुत्रे खाल्ले. महाराज तुम्हाला सांगायचं म्हणलं आपण कसं योग नाही. हे बघा, माझ्या बाजूला अधिकाऱ्याचं घर होतं ह्या साईडला. तुझी मुलगीची परीक्षा झाली आणि ती रडत आलेली. मी म्हणलं का ग बाय एवढं सगळं असताना काय रडत चालली? अहो मला म्हणली 97% मार्क पडले म्हणून मी मला अजून 2% जर पडले असते मला महाराष्ट्रात पहिला नंबर आला असता. 97% पडल्यामुळं माझा जिल्ह्यात पहिला नंबर आला. अगं तुझ्या एवढ्या नंबर आमच्या खानदानाला पडले नाही ती, म्हणून तू एकटी एक 97% पडली तर रडत चालली. म्हणलं आमच्या पूर्ण चौघा पंधरा हिच्या का 97% पडली नाही ती, तुला शिकलं पडले ती. म्हणलं जा असंच म्हणलं घरला. ठीक आहे, तो तुझा भाऊ सक्का भाऊ हा तुझ्या भागातला ते आला सकरात करत. ओ महाराज पेढा घ्या म्हणला. आम्ही म्हणलं का नाही हे म्हणला पास झालो म्हणला. कसं काय झालो म्हणला, पास कडेवर पास झालो.
भात आणा.
कशावर? कडेवर पास झालो म्हणला. का कसा कितीला म्हणला, चौथं 4 वर्ष असल्यामुळे सर लोक वैतागली म्हणून त्याने म्हणला. म्हणून कडेवर पास झालो खरा पेढ्या म्हणला.
ए देवा, गोष्टी सांगू नको आता.
भात आणा, भात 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 पाहिजे सर्वांना, भात आणा.
गोष्टी सांगू नको.
शेवट शेवट ना तानाजी म्हणणे शेवट बरं का, आपलं कसं शेवट नसतं.
कोण ऐकत नाही गोष्टी आता.
एका महाराज संन्याशाने कुत्रे खाल्ले, गावच्या खाटका प्रायचित दिले, बापुढे कुंभार नागविले, डोचक्यात फोडले म्हातारीचे. आईच्या संताच्या खुना एक चांद पंढरी राजा विष्णू दासनाम्या करी विज्ञापन आणि संत प्रेम जागते. मला महाराज सुरुवात कशी असते महाराज? तरी माझ्या सामान्याला पुढे चालला. तरी माझ्या सामान्याला पुढे चालला. तरी माझ्या सामना. हो.